श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक अत्यंत अद्भुत, प्रत्येक स्वामी भक्ताच्या अंगावरती रोमांच उभे करणारा नाशिकमध्ये घडलेला एक थरारक अनुभव सांगणार आहे. जेव्हा आपण स्वामी सेवा करतो तेव्हा स्वामी आपली परीक्षा कशी घेतात आणि त्या परीक्षेत स्वामी आपल्याला कशी प्रचिती देतात हे दर्शवणारा आजचा हा अनुभव प्रत्येक स्वामी भक्तांनी शेवटपर्यंत पहा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिलं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. भक्तांनो, बघा आपला आजचा हा अनुभव आहे नाशिकमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त ताई सौ नंदिनी देशमुख या ताईंचा. आणि पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. या वाक्याची प्रचिती देणारा माझ्या आयुष्यातील हा सर्वात मोठा अनुभव. खरं तर गेली 12 वर्ष मी स्वामी सेवेत आहे. माझे पती, माझी सासू, माझे सासरे, आम्ही सगळेच नित्यनियमाने श्री स्वामी महाराजांची सेवा करत आहोत. मला 2 मुली. छोटी मुलगी ही IT engineer, तर मोठी मुलगी ही BSc IT. संपूर्ण कुटुंब स्वामी सेवेत असलं तरी माझी मोठी मुलगी मात्र कुठल्याही देवांना मानणारी नव्हती.
खरं तर मी पहिल्यापासूनच अत्यंत देवांवरती श्रद्धा ठेवणारी, मात्र माझी मुलगी नास्तिक असल्याने मला माझ्या नात्यातील सगळेच लोक नेहमीच हसायचे. मी स्वामींना नेहमीच सांगायचे की स्वामी, माझ्या मुलीला कधीतरी स्वामी मार्गात आणा. मला इतकं माहिती होतं की स्वामी सेवा करत असताना आपल्याला आपल्या नशिबाची शिदोरी लागते. आपले नशीब मोठे असतील तरच आपल्याला ही शिदोरी मिळते. मी स्वामींना नेहमी सांगायचे, स्वामी, माझ्या मोठ्या मुलीच्या नशिबातही तुमची सेवा असावी एवढीच माझी इच्छा आहे. मी आत्तापर्यंत कधीच स्वामींकडून काहीच मागितलं नाही. फक्त घरात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकंच मी नेहमी स्वामींना सांगायचे. तुम्हाला सांगते, तब्बल 12 वर्ष मी स्वामी सेवेत होते. सगळं काही उत्तम सुखाचं आणि आनंदाचं होतं. मात्र त्याच आनंदाला एके दिवशी का जाणू कुणाची पण नजर लागली. माझ्या मोठ्या मुलीला स्वतःहून एक चांगलं स्थळ आलं आणि मग आम्ही तिचं लग्न करण्याचं ठरवलं, कारण ती वेल एज्युकेटेड होती, दिसायला सुंदर होती, चांगली नोकरी होती आणि पगारही चांगला होता. मात्र तिच्यापेक्षा कितीतरी पटीने चांगलं शिक्षण घेतलेल्या मुलाचं स्थळ आलं आणि आम्ही लगेचच हो म्हटलो. लग्नाची तयारी सुरू झाली. सगळं काही उत्तम, आनंदाचं, अत्यंत छान होतं. खरं तर मुलगा हा एका महिन्यानंतर आउट ऑफ कंट्रीज जाणार होता. तो 1.5 वर्षानंतर पुन्हा इकडे परतणार होता. म्हणून त्याच्या घरच्यांच्या इच्छेनुसार तो जाणार होता. त्याच्या 8 दिवस अगोदर आम्ही साखरपुडा करून घेण्याचे ठरवले. ठरल्याप्रमाणे दोनही घरचे तयारीला लागलो. सगळं काही पार पाडलं. साखरपुड्याचा दिवस आला. सकाळी 9:30ची वेळ असेल. साखरपुडा हॉलला असल्याने सगळी लगबग ही तिथेच होती. माझ्या मुलीचा मेकअप सुरू होता. 11:30ची एंगेजमेंट होती आणि त्यानुसार ती तयार होत होती. सगळं काही पार पाडलं आणि 10:15 वाजता माझी मुलगी बेशुद्ध झाली. बघता बघता बघणाऱ्या लोकांची गर्दी वाढू लागली. आम्हाला कळेच ना अचानक तिला इतकी चक्कर कशी आली. तातडीने आम्ही डॉक्टरांना बोलावले. डॉक्टरांनी जेव्हा तिला चेक केले तेव्हा सांगितले की तिच्या हृदयाचे ठोके पूर्ण मंदावलेले आहेत, बीपी पूर्ण लो झालेला आहे आणि तिचं ऑक्सिजन लेवल हे अत्यंत कमी होत आहे. इमर्जन्सी ॲम्ब्युलन्स बोलवली आणि माझ्या मुलीला हॉस्पिटलला नेलं.
तिथे गेल्यानंतर तिला ICUमध्ये ठेवलं. सलग 18 तास ICUमध्ये ठेवल्यानंतर डॉक्टरांनी येऊन सांगितलं, तुमची मुलगी ही या जगात नाही. जसे ते शब्द मी ऐकले, तिच्या बाबांनी ऐकले, आम्ही दोघेही एकमेकांकडे पाहत राहिलो. फक्त आम्हाला ते स्वप्न वाटत होते. काय करावे काहीच सुचत नव्हते. एवढ्या मोठ्या सुखात हे काय झालं? माझ्या मुलीवरती हा एवढा मोठा प्रसंग कसा ओढावला? याच विचारात असताना डॉक्टरांनी हा धक्का दिला आणि आम्ही पूर्णपणे कोलमडून पडलो. मी त्या क्षणी घरी आले. घरी आल्यानंतर घरी बऱ्याच लोकांची गर्दी जमली होती. मी स्वामींना एकच म्हटले, तुम्ही फक्त दगड आहात. तुम्ही दगड नसता तर आज ही वेळ आलीच नसती. तुम्ही खरेच असाल, 12 वर्ष तुमची मी सेवा केली, तुम्ही खरेच असाल तर माझ्या गेलेल्या लेकीला परत आणाल, माझ्या मेलेल्या मुलीला तुम्ही जिवंत कराल आणि ह्याच तुमची परीक्षा, असे सहज मी स्वामींना म्हटले. मात्र 15 ते 20 मिनटं झाले, लोकांची गर्दी वाढू लागली. सगळी लोकं आमच्या घरात येऊन रडू लागली. मी तशीच स्वामींची मूर्ती घेऊन घराबाहेर गेले आणि आमच्या गावासमोर असणाऱ्या नदीत स्वामींची मूर्ती त्या तीरावर मी टाकून दिली. बराच वेळ मी तिथे बसून राहिले. त्यानंतर माझ्याच पाठीमागे माझी मोठी नणंद आणि माझी जाऊबाई आली. त्या जबरदस्तीने मला घरी घेऊन आल्या. तरीही मी डोकं आपटत फक्त एकच म्हणत होते, माझ्या लेकीला स्वामी पुन्हा घरी आणा, माझी लेक सुखरूप करा. तुम्हाला सांगते, मी डोकं आपटत होते आणि तितक्यातच माझ्या मिस्टरांचा कॉल आला, जशी असशील तशी हॉस्पिटलला ये. मग माझे मोठे दीर, माझी नणंद आणि मी, आम्ही तिघेही दवाखान्यात गेलो. जेव्हा मी दवाखान्यात गेलो तेव्हा माझ्या मुलीला व्हेंटिलेटर लावलं होतं. डॉक्टरांनी सांगितलं की तुमची केस पूर्णपणे शून्य होती. पूर्णपणे तिच्या हृदयाचे ठोके थांबले होते, श्वास थांबला होता. मात्र अचानक तिच्या डाव्या हाताची मधली करंगळी हलू लागली. ज्या डाव्या हाताच्या मधल्या करंगळीमध्ये एक 1.5 महिन्यापूर्वीच आम्ही तिच्या बड्डेनिमित्त तिला सोन्याची अंगठी, ज्यात स्वामींची प्रतिमा होती, ती अंगठी तिला गिफ्ट केली होती आणि तेच बोट नेमके हलू लागले. डॉक्टर म्हणाले, हे खूप मोठं मिरॅकल असावं, म्हणून त्यांनी व्हेंटिलेटर लावलं. पुढचे 3 तास अत्यंत घातक सांगितले. 3 तास उलटले, 3 दिवस उलटले, 3 महिने उलटले. तुम्हाला सांगते, त्या 3 महिन्यात माझ्या मुलीला शुद्ध आली. 3 महिन्यानंतर माझी मुलगी जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट झाली.
त्यानंतर डॉक्टरांनी तिला घरी घेऊन जाण्यास सांगितले. डॉक्टरांनी सांगितले की तिला आपल्याकडे न आढळणारा फिस्युयाचा एक रोग झालेला होता, ज्यामध्ये पेशंट 100% दगावतो. किडण्यांना, आतड्यांना फक्त 12 तासात इन्फेक्शन होऊन माणूस बेशुद्ध पडतो आणि त्या बेशुद्ध पडण्यातच माणूस पूर्णपणे हृदयाचे ठोके कमावतो. अशी केस कधीच वाचत नाही, पण तुमच्यावरती देवाची कृपा काहीतरी असावी म्हणून तुमची ही पहिलीच केस वाचली आहे. माझ्या मुलीला ज्या दिवशी घरी आणायचे होते त्या दिवशी मला स्वामींची प्रचंड आठवण येऊ लागली. मी सतत स्वामी स्वामी करू लागली. पहाटे 5:30 वाजता मी त्या नदीच्या किनारी गेली आणि तिथे जाऊन मी स्वामींची माफी मागत होती, कारण स्वामींनी केलेला चमत्कार मला कळला होता. माझ्या गेलेल्या मुलीचे प्राण स्वामींनी परत आणले होते. 6:30 वाजेपर्यंत मी तिथेच होते. बऱ्यापैकी उजाडले होते. मी स्वामींना सहज म्हटले, आता मी तुम्हाला कुठे शोधू, मी कुठून आता आणू? मी 12 वर्ष पूजलेली मूर्ती याच नदीच्या तीरावर सोडली, आता मी काय करू? खरं तर असं मी सहज म्हणत होते. माझ्या डोळ्यात पाणी होते. मी विचार केला होता की मी मार्केटमधून एक सुंदर मूर्ती आणेन आणि प्राणप्रतिष्ठापना करून मोठी पूजा घालेन आणि आता मी त्या मूर्तीची माझ्या घरात पूजा करेन. मात्र तरीही 12 वर्ष ज्या मूर्तीला मी पूजले ते खरेखुरे स्वामी माझ्यासाठी होते आणि त्यांना मी माझ्या हाताने विसर्जित केले, याचे दुःख मात्र, याचा पश्चाताप मला होता. तुम्हाला सांगते, ते माझ्या मनात घुसमटत होते आणि जसे मी त्या नदीवरून घरी पुन्हा यायला निघाले तेच माझं लक्ष गेलं तेव्हा नदीच्या बाजूला असणारा एक दगड, त्या दगडावरती स्वामींची मूर्ती अलगद ठेवलेली होती. एका क्षणाला वाटत होते कुणीतरी ती मूर्ती त्या दगडावर उचलून ठेवली आहे, तर एका क्षणाला वाटत होते की स्वामी स्वतःहून त्या दगडावरती बसले आहेत आणि ते माझी वाट पाहत आहेत. खरं तर मी धावत तिथे गेले, स्वामींची ती मूर्ती उचलली, मी माझ्या छातीजवळ ती पकडली, खूप रडली आणि ती मूर्ती घेऊन मी घरी आली. आणि त्याच्याबरोबर 3 तासानंतर माझे मिस्टर माझ्या मुलीला सुखरूप घरी घेऊन घरी आले. म्हणजे त्याच दिवशी स्वामींची मूर्तीसुद्धा घरी आली आणि त्याच दिवशी माझी मुलगीसुद्धा घरी आली. खरं तर हा खूप मोठा चमत्कार होता. मात्र जे लग्न जमलेले होते तर त्या मुलांच्या घरच्यांनी ते लग्न मोडले.
माझ्या मुलीला आजार झालेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी लग्नास नकार दिला. मात्र तिचा नवरा इतका चांगला होता की त्याने तिला साथ देण्याचे ठरवले. पहिले 2 महिने लग्न हे मोडल्यात जमा होते, पण माझ्या मुलीच्या नवऱ्याने त्याच्या सगळ्या घरच्यांची समजूत काढली आणि आता ती व्यवस्थित उत्तम आहे हे सुद्धा त्यांना समजावून सांगितले. शेवटी मुलासाठी त्यांनी हे स्वीकारले आणि मग 6 महिन्यानंतर माझ्या मुलीची आणि त्या मुलाची एंगेजमेंट झाली. जिथे तिचा नवरा हा दुसऱ्या देशात जाणार होता ते त्यांनी टाळले आणि तो इंडियामध्येच राहिला. त्याच्याच 2 महिन्यानंतर त्यांचे लग्नही लागले. आता 4 वर्षांचा संसार आहे आणि दोघेही खुश आनंदात आहेत. आता माझी मुलगी दिवस रात्र स्वामींचा जप करत असते. मी स्वामींना नेहमी सांगायचे की तिला स्वामी मार्गात आणा, मात्र अशी वेळ येईल असे कधीच वाटले नव्हते. माझी नास्तिक मुलगी पूर्णपणे आस्तिक झाली. आता फक्त ती स्वामी सेवा करत आहे आणि स्वामींचं स्मरण करत आहे. माझे जावाई आणि माझ्या संपूर्ण कुटुंबामध्ये आज फक्त आणि फक्त स्वामींचा जय जयकार होत आहे. खरंच स्वामी लीला अगाध आहे, स्वामी कृपा अफाट आहे आणि स्वामी शक्ती अगाध आहे. सर्व काही शून्य झालं होतं, सर्व काही संपलं होतं, मात्र स्वामी कृपेने सगळं काही पुन्हा व्यवस्थित सुरळीत झालं. आज सगळं सुखाचं आणि आनंदाचं आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो.